जळगाव शहरातील एम I D C परिसरात एस सेक्टरमधील हॉटेल तारा येथे देहविक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच रात्री अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाने धाडसी कारवाई केली असून या छाप्यातून तीन महिलांची सुटका करण्यात आली असून त्यातील महिला बांगलादेशी असल्याचे समोर आले आहे. हॉटेल तारामध्ये देहविक्रीचा व्यवसाय चालू असल्याची गुप्त माहिती यावेळी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा रचून हॉटेलमध्ये बनावट ग्राहक पाठवून ठरल्याप्रमाणे सिग्नल मिळताच छापा टाकण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी हॉटेल मालक योगेश देवरे व राज तायडे, मंगेश सोमवंशी यांना ताब्यात घेतले असून सुटका केलेल्या महिलांकडे कोल्हापूर पत्त्याचे आधार कार्ड मिळाले आहे. मात्र त्यांनी मराठी किंवा हिंदी भाषा बोलता येत नाही. इतकेच नव्हे तर भारताचे राष्ट्रगीतही म्हणता येत नव्हते. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता तीन महिलांपैकी दोन महिलांनी आपण बांगलादेशी असल्याचे कबूल केले असल्याची माहिती आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी असता पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी ही माहिती दिली आहे. या प्रकरणी एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, काय सांगाल, पोलिसांनी पीटा अंतर्गत कारवाई केलेली आहे, त्यामध्ये बांगलादेशी तरुणी असल्याचं सांगण्यात येतं. नक्की काय घटना आहे, या काय तपास आहे पोलीस?
काल अ, जळगावचं एच टी यू युनिट एक राईड केलेला आहे. हॉटेल तारा म्हणून एम I D C जळगावमध्ये आहे. त्या हॉटेलमध्ये आमचं एक पंटर तयार करून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी असं तीन आरोपी आहे. आणि या कारवाईमध्ये तीन महिलांना, तीन विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. त्याच्यात तीन विक्टिम्सपैकी दोन बांगलादेशी म्हणून निष्पन्न होत आहेत आणि तो आणि एक महिला, अजून एक महिला आहे. हे दोन त्या महिलांचं पण काही नेमका कुठला आहे याचं व्हेरीफाय करणं चालू आहे. आणि हे दोन्ही बांगलादेशी निष्पन्न झालं, त्यांच्या पासपोर्ट ॲक्ट अनुसार आम्ही कारवाई करणं चालू आहे.
म्हणजे
सर, ते बांगलादेशी असल्याचं नेमकं त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळाली आहेत?
नाही, ते स्वतःहून कबुली देण्यात आलेलं आहे.
त्यांना बांगलादेश पाठवलं जाणार आता, पुढे काय कारवाई असेल?
बरोबर आहे. प्रो प्रोसिजर पूर्ण फॉलो करून कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. एकदा ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर त्याच्यानंतर डिपोर्टेशनचा कारवाई करणार आहे.
ठीक.